कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शेती व्यवसायाच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचे शेतरस्ते. जीवनउपयोगी तथा भौतिक सुखाची साधने नागरिकांना सुलभतेने मिळावी म्हणून राज्य महामार्गाची अथवा गावागावाला जोडणाऱ्या रस्त्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून लगेच सुधारणा केली जाते. परंतु जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याला कुणीही वाली नसल्याने पावसाळ्यात चिखल तुडवत शेतकऱ्यांना पाणंद रस्त्याने आपापल्या शेतात जावे लागते. परंतु महाराष्ट्र सरकारने पाणंद रस्त्याची मोहीम हाती घेतल्याचे शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु मेहकर तालुक्यातील बेलगाव येथील शेतकऱ्यांना शेतरस्त्याचे सुख पदरात केव्हा पडणार की नेहमीप्रमाणेच शेतकऱ्यांना आशेवर ठेवणार का, याबाबतच्या चर्चेला उधाण आले असल्याचे शेतकरी वर्ग यांच्या ठिकठिकाणी चर्चेवरून दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या शेती व्यवसायाच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतरस्ते. अनेक किलोमीटरच्या अंतरावरून पायी, बैलगाडी अथवा ट्रॅक्टरने शेत शिवार गाठून शेतीची मशागत करून बारा महिन्याची शिदोरीची सोय लावणे, सोबतच कुटुंबातील सदस्यांच्या आवडीनिवडीच्या गरजा पूर्ण करण्याचे स्वप्न येणाऱ्या पिकातून शेतकरी पाहत असतो. यामध्ये सर्वात मोठा अडथळा पावसाळ्यात होतो. झाडाझुडपांनी व्यापलेल्या शेतरस्ते व पाणंद रस्ते खड्डेमय होतात. त्यामुळे पेरणी, फवारणी, निंदण, डवरे, शेती पिकांना वेळेवर लागणारे साहित्य पोहोचविणे ही तारेवरची कसरत करावी लागते. तसेच रस्त्याअभावी वेळेवर फवारणी करणे शक्य होत नसल्याने किडीचा प्रादुर्भाव वाढवून उत्पादनात घट होते. शिवाय हंगामात तयार झालेला माल ठेवावे लागतो. तरी शासनाने बेलगाव येथील पाणंद रस्ते पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर शासनाने लक्ष घालावे अशी शेतकऱ्यांची मागणी होत आहे. पाणंद शेत रस्त्याच्या संदर्भात शेतकरी शासन दरबारी आपली समस्या मांडत आहेत. परंतु पाणंद शेत रस्ते योजनेअंतर्गत शेतरस्ता करावयाचा असल्यास त्याकरिता ग्रामपंचायतच्या ठरावाची मागणी केली जात आहे. वास्तविक पाहिले असता नजूल नकाशात प्रत्येक शिवारातील शेतरस्त्याचे नोंद असते. त्यामुळे पाणंद योजना ही प्रत्येक शेतरस्त्यावर उभारल्यास शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल. प्रतिनिधी दीपक देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.